नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या SP Math Academy सर्वांचं स्वागत आहे. चला तर मित्रो, आज आपण वर्गमूळ काढण्याची सोपी पद्धत, एकदम म्हणजे एकदम सोपी, ते कशी काढणार आहोत ते आपण आज शिकणार आहोत. चला तर मग वेळ न करता मित्रो बघा इकडे. ओके, वर्गमूळ कसा काढायचा, शॉर्टकट, एकदम सोपी ट्रिक्स. ओके मित्रो, पण याच्या अगोदर तुम्हाला 1 ते 9 पर्यंत किंवा 10 पर्यंत तुम्हाला काय माहित पाहिजेत, वर्ग माहित पाहिजेत. कसे बघ इकडे, हा बघ, 1चा वर्ग किती बेटा 1, 2चा किती 4, 3चा किती 9, 4चा किती 16 आणि 5चा किती 25, 6चा किती 36, 7चा किती 49 आणि 8चा किती 64 आणि 9चा किती बेटा 81 आणि 10चा तर सर्वांनाच माहित असतो, तो म्हणजे 100. ओके, 1 ते 10 पर्यंत जर वर्ग तुम्हाला माहित असले तर एकदमच तुम्ही कितीही मोठा स्क्वेअर रूट आपण काढू शकता, म्हणजे वर्गमूळ काढू शकता. ते तर कसं बघ, हे बघ, हे आहे आपलं वर्गमूळ. कसं आहे, हे आहे आपलं वर्गमुळात. तर आता बघ, याचे रूट काढत असताना नेहमी लक्षात ठेवायचं की इकडले दोन अंक बघा, दोन अंकाला पकडायचं. त्या दोन अंकाच्या एकक स्थानी अंक कोण आहे इथं? 6 आहे. कोण आहे बेटा? 6 आहे. कोण आहे? 6. कोण आहे बेटा? 6 आहे. तर आता याचा वर्ग ज्याच्या एकक स्थानी 6 आहे असे दोन अंक भेटतात तुला. एक इथं 36 म्हणजे 6चा भेटणार आणि 16 म्हणजे 4चा भेटणार. ओके, मग इकडे बघ लेकरा, हे 4 आणि म्हणजे 4चा वर्ग किती आहे इथं? 16 आहे. 6चा वर्ग किती आहे बेटा इथं? 36 आहे. म्हणजे एकक स्थानी इथं काय आले? 6 आले. म्हणून तुझ्या पाठीमागचे दोन अंक, दोन्ही अंकापैकी एक अंक 4 असेल किंवा 6 असेल. कोण असेल? 4 असेल किंवा 6 असेल. मग तुला याचा पुढचा अंक काढायचे. पुढचा अंक कसा काढशील? माय पिल्ल्या, इथं बघ, हे जे 88 दिसते तुला, काय दिसतंय? हे 88. 88 असा स्क्वेअर, हे 88च्या खालचा पूर्ण वर्ग संख्या घ्यायची. कोणती? पूर्ण वर्ग संख्या म्हणजे 88. आता 9चा वर्ग किती आहे? 81. 10चा वर्ग किती आहे? 100. म्हणजे 88च्या 100 कसा आहे? वर आहे. त्याच्या खालचं घ्यायचं म्हणजे काय? 81. म्हणजे 81 हा म्हणजे कोण आहे? 9. म्हणजे इथं तू काय ठेवू? 9 ठेवू. मग एक तुला 94 किंवा 96चा आहे, हे 94 किंवा 96चा असेल. ओके, हे 94 किंवा 96चा असेल, हे फिक्स आपल्याला माहित नाही. पण हे फिक्स माहित करण्यासाठी याच्या मधली संख्या कोणती असते बेटा? 95. कोणती आहे आपली? 95. मग आता हे 95 असेल तुम्हाला ज्याच्या एकक स्थानी 5 आहे त्याचा वर्ग काढायचा तुम्हाला मी शिकवलेला आहे. जर तुम्हाला माहित नसेल तर आपल्या चॅनलवर एकक स्थानी ज्याच्या एकक स्थानी 5 आहे अशाचा वर्ग काढण्यासाठी आपण त्या घेतलेलो आहे, ते बघायचं. नंतर मग कितीही स्क्वेअर रूट कितीही मोठे असू द्या, तुम्ही 2 सेकंदात सॉल्व्ह करता, 2 सेकंदात. फक्त हे समजून सांगण्यासाठी हे कारभार चाललाय. जर एकदाच तुम्हाला हे 10 पर्यंत वर्ग कळाले की तुम्ही सगळे काढू शकता. आता 95चा वर्ग कसं काढता आपण? 5चा वर्ग किती आहे बेटा? 25. याच्या पुढचा अंक घेता 9 गुणिले म्हणजे किती आलं? 90. आता मला सांगा 90 25 मोठा आहे की 88 36 मोठा आहे? ऑब्विसली 90 25 मोठा आहे. कसा आहे? 90 25 मोठा आहे. म्हणजे हा 96चा असणार का बेटा? नाही. कोणाचा असणार आहे? 94चा. हे कोणाचा असणार आहे? 94. 94. कळालं? नंबर 1 ट्रिक. ओके, तुम्हाला माहित झालं, याचा माहित झाला. नेक्स्ट क्वेश्चन आपण घेऊ. आता हे पुढचा क्वेश्चन बघा काय म्हणलंय, 11,664 कोणाचा वर्गमूळ आहे? कोणाचा वर्गमूळ आहे? तर एका सेकंदात बघ. आता मी असं समजतो की तुला 10 पर्यंत माहित आहे. मग वर्गमूळ काढत असताना ह्या दोघांचाच विचार करायचा. त्याच्या एकक स्थानी इथे किती आहे? 4 आहे. किती आहे? 4. ज्याचा वर्ग चेक करायचा ज्याचा एकक स्थानी 4 आहे, म्हणजे 2चा वर्ग काय येणार आहे? 4 येणार आहे. 8चा वर्ग काय? 8चा वर्ग आपला 64 आहे. किती आहे बेटा? 64. एकक स्थानी किती आहे? तर 4 आहे. मग एक लक्षात ठेव, तुझा हा पहिला नंबर 2 असेल किंवा 4 असेल. ओके, म्हणजे हा एकक स्थानचा अंक. मग तुला आता हे इकडे किती आहेत अंक? 3 अंक आहेत. मग ह्या 3 अंक असे पकड की 116च्या खालचा पूर्ण वर्ग संख्या पाहिजे आपल्याला. 11चा वर्ग किती आहे? 121 आहे. 116 पेक्षा वर चाललाय. 100चा किती आहे? 10चा वर्ग 100 आहे. म्हणजे इथं काय येणार आहे आपला? 10. काय येणार आहे? 10. मग एक तर हे एक 102चा असेल किंवा 104चा असेल, आपल्याला कन्फर्म माहित नाही तर दोघांपैकी कोणाचा आहे. मग ह्या दोघांपैकी काढण्यासाठी तुला 105चा अगोदर काढावं लागेल. मग ज्याच्या 5चा असेल तर 5चा वर्ग घे 25, 10च्या पुढचा अंक 11, 11 गुणिले म्हणजे किती झालं? 110. आता मला सांग, ही संख्या मोठी आहे की ही संख्या मोठी आहे? 11,025 मोठी आहे की 1166? ही मोठी आहे हिच्यापेक्षा. म्हणजेच कोणाचा असेल हे? 104चा. किती लागले बेटा? 2 सेकंदात तुझं उत्तर. ओके, समजलं? चल पुढचा नेक्स्ट क्वेश्चन. आता नेक्स्ट काय सांगते की इथं आहे 84 64. एकक स्थानी 4 आहे, म्हणजे कोणाचा आहे तुझा? एक तर 2चा राहील किंवा 8चा राहील. 2चा वर्ग 4 आहे, 8चा वर्ग 64 आहे, तुझे 2 घटले, पुढचे हे 2 84, म्हणजे तुझा काय 81, म्हणजे 81, 92चा असेल 98चा असेल, याचा मधला अंक कोणता राहणार आहे तुझा? 95. 95 म्हणजेच काय? 25 90. ओके, मग 25 90, 90 25 मोठं की 88 84 मोठं? हा मोठा, म्हणजे कोणाचा झाला हा? सरळ 92. कितीही मोठा राहू दे, आपल्याला हे सॉल्व्ह करता येईल, कारण हे ट्रिक्स माहीत झाली तर. नुसता मग जर असं जर काढत बसल्या ते तुम्हाला भेटणारच नाही, भेटणार नाही. चल पुढे पट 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 करून टाक, जेवढे आहेत तेवढे बेटा पटकुन्या कर, पटकुन्या कर. चल इथं आहे 4, म्हणजे एक तर 2चा असेल किंवा कितीचा असेल? 8चा असेल. हे 2 पट्टी मागले तुला अंक भेटले. पुढचा 60 आहे, म्हणजे 7चा 49, 8चा 64, 60च्या वर चाललंय, म्हणजे तुझा 7चा असेल, एक तर 72 किंवा 78. हे मधला अंक याचा कोणता असेल तुझा? 75, म्हणजे 5चा वर्ग किती बेटा? 25. याचा पुढचा अंक 7 8 56, तुझं 56 25 मोठं की 60 84 मोठं? 60 84 मोठं, म्हणून तुझा वर्ग हे कोणाचा असेल? 78चा असेल. कोणाचा असेल? 78चा असेल. मित्रा पट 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 कर. बघ नेक्स्ट क्वेश्चन, ह्या बघ, बघ इथं पुढचा क्वेश्चन, बघ पुढचा क्वेश्चन. ओके, आता इथं 0 4 म्हणजे हे 2चा असेल किंवा 8चा असेल, 64. ओके, सगळे 2 आणि 8च आलेत. हे आता 104 आहे, म्हणजे 11चा वर्ग 121 आहे, 100चा वर्ग किंवा 10चा वर्ग 100 आहे, म्हणजे तुझा अंक कोणता राहणार आहे? 10 राहणार आहे. एक तर हे 102चा असेल किंवा 108चा असेल. मधला अंक कोण आहे? 105. याचा काढशील तू किती? 5चा वर्ग बेटा 25, आणि याचा पुढचा म्हणजे किती? 11 0, म्हणजे 11 0 25. तर 11 0 25 मोठा आहे की 10 4 मोठा आहे? म्हणजे हा वाला मोठा आहे, म्हणजे हा कोणाचा राहणार आहे तुझा? 102चा. ओके, समजलं? ये पुढे. अरे सगळे तेच आलेत का रे? 33 64, हा 2 हा 8. ओके, तर 33, हा 33 कोणाचा आहे बेटा? एक तर 4चा वर्ग किती जास्त झाला, म्हणजे 5चा वर्ग किती आहे? 25, 6चा वर्ग 36, त्याच्यावर चाललंय, म्हणजे 5चा वर्ग 25, एक तर 52 किंवा 58. तू काढ 55चा वर्ग, 5चा वर्ग किती? 25, याचा पुढचा अंक बेटा 6 5 30, तर 30 25 मोठं की 33 64? हे मोठं, म्हणजे हा कोणाचा झाला?
58. कितीचा असेल? 58. ओके, चल नेक्स्ट क्वेश्चन. असे बघू. सगळे चारचे चालले रे, कशी भानगड झाली म्हणाव. <clears throat> तुम्ही बेटा प्रॅक्टिस करून बघा, असे तुमच्या मनावर वर्गमूळ का घ्या आणि त्याची प्रॅक्टिस करा. म्हणजे हा 2 म्हणजे तुझा 2चा असेल किंवा 8चा असेल, त्याचा पुढचा अंक 96 आहे, म्हणजे 96च्या खालचा 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100, याच्या वरी चाललंय म्हणजे तुझा 9 असेल. एक तर आता हे 95 तर तुला काढावं लागेल. 5चा वर्ग किती बेटा? 25. 9चा वर्ग किती आहे? याच्या पुढचा अंक 10, म्हणजे हे 90. काय झालं मित्रा? आता 90 25 मोठे एक 96, 96 मोठा म्हणजे हा तुझा झाला 98चा. कोणता झाला बेटा? 98. ओके, चल. हा आता आला हा शेवटचा क्वेश्चन. तर असे तुम्ही बेटा सॉल्व्ह करू शकता. तुमच्या मनावर घ्यायचे गणित आणि स्वतः प्रॅक्टिस करायची. जोपर्यंत प्रॅक्टिस होणार नाही तोपर्यंत असं फास्ट आपल्याला कॅल्क्युलेशन येणार नाही. मित्रो, अगोदर तुम्हाला 1 ते 10 पर्यंत त्याचा काय पाहिजे? वर्गपाठ पाहिजेत. आता बघा, आता इथं हे एंडिंगचे 2 धरायचे, काय हे 2 पकडायचे. याच्या एकक स्थानी 6 आहे, म्हणजे अशा 1 ते 9 पर्यंतचा वर्ग आपण चेक करायचा जी की ज्याच्या एकक स्थानी 6 आहे. ओके, म्हणजे कोणाकोणाचे आहे 6? 4चा वर्ग किती आहे बेटा? 16 आहे, म्हणजे एकक स्थानी कोण आहे? 6 आहे, म्हणजे हा 4 भेटते. आणि दुसऱ्याचा वर्ग किती आहे? म्हणजे 6चा वर्ग किती आहे? 36 आहे. म्हणजे तुला इथं काय भेटायले? 6 एकक स्थानी आहे, म्हणजे एक तर 6 असेल, 4 असेल किंवा 6 असेल. ओके, मग तुला हा इथं 31 आहे, त्या दोघा 31 ला पकडायचं, याच्या ह्या 31च्या खालचा पूर्ण वर्ग संख्या जी आहे त्याचा नंबर घ्यायचा. आता हे बघ, 25 म्हणजे 5चा वर्ग कोण आहे? 25 आहे. 6चा वर्ग किती आहे? 36 आहे. 31च्या वर चाललंय म्हणजे 5 हा पूर्ण वर्ग संख्या आहे, त्याचा वर्गमूळ कोणता आहे बघा? 5 आहे. म्हणजे इथं 5 घ्यायचं आणि इथं आता याच्यातला मधला आपल्याला फिक्स माहित नाही की हा 54चा आहे की 56चा आहे, म्हणून काय करायचं बेटा? याच्या मधला काढायचा, म्हणजे 55, 5चा वर्ग हे 6 पंचे 30. आता मला सांग, 30 25 मोठं की 31 36 मोठं? 31 36 मोठं, म्हणून हा 54चा होणार काय? नाही. कोणाचा होणार? हा होणार आपला 56चा. समजलं बेटा? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कर, शेअर कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस कर. ओके माय लेकरा.